नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोकदादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सगळ्यांना माहितीच आहे की गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यानंतर पितृपाठाचा पंधरवाडा सुरू होतो. तर म्हणजेच की दुसऱ्या दिवसापासून लगेच 15 दिवस पितृ पक्षांचा पंधरवाडा असतो. तर मग त्यामध्ये जे महिलांना म्हणजे स्त्रियांना पितृदोष लागतो का, तर तो कसा लागतो, मग त्यासाठी काय करायचा उपाय, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. स्त्रियांना पितृदोष माहेरचा लागतो का सासरचा, मग त्यासाठी मग अजून काय करता येईल आणि पितृदोष लागल्यावर कोणकोणत्या गोष्टी होतात लहान मुलांना म्हणा किंवा स्त्रियांना, तर ते आज आपण बघणार आहोत. तर मग म्हणजेच महिलांना काय त्रास होतो नेमकं पितृदोष असेल तर? तर बऱ्याच महिलांना तुम्ही बघता की म्हणजे बऱ्याच जणांना स्वतःला पण असा त्रास होत असेल की काही महिला थोडंसं जरी काम केलं त्यांनी तरी त्यांना लगेच थकवा जाणवतो, दुसरं काम करण्याची इच्छा होत नाही किंवा सतत आजारी पडतात, खूप दवाखाने करतात तरी पण त्यांचा आजार पण बरं होत नाही. त्यावेळेस मग तुम्ही समजू शकता की तुम्हाला पितृदोष आहे. आणि मग बऱ्याच महिलांना काय होतं की सतत कामं करतात पण काही एखाद्या वेळेस मग एखादं मोठं जरी काम केलं तर मग त्या लगेच आजारी पडतात. मग हे हे जे आहेत हे अशी कारणं उद्भवतात जे की त्यामुळं मग तुम्हाला पितृदोष असू शकतो. आणि मग त्यासाठी तर मग दुसरं कारण म्हणजेच की आता बऱ्याच महिलांना बघतो की काही बरेच वर्ष 7-8 वर्ष झाले तरी मूलबाळ होत नाही किंवा काही महिलांना 4 महिन्याचा गर्भ वगैरे राहतो, याच्या व्यतिरिक्त मग गर्भ टिकत नाही. ह्या ज्या अशा सतत अडचणी येत असतात घरात किंवा आजारपण असो किंवा तुमच्या घरातील मुलं सतत चिडचिड करतात, आजारी पडतात, लहान असो किंवा मोठं, घरात एखादा व्यक्ती असेल तो पण सतत आजारी पडत असेल तर मग त्यावेळेस तुम्ही समजू शकता की मग तुमच्या घराला पितृदोष आहे. आणि मग त्याचप्रमाणे तुमच्या घरातील मुलांचे म्हणा किंवा मुलींचे लग्न जुळून येण्यास पण अडचणी येत असतील सतत, किंवा मग लग्न जुळून पण लग्न टिकत नाही, काही ना काही अडचणी येऊन मग ते लग्न मोडलं जातं, त्यावेळेस पण तुम्हाला मग पितृदोष असू शकतो. आणि मग तुमच्या घरातील एखादा मुलगा म्हणा किंवा मुलगी नोकरीला आहे, सगळं घरी तुमच्या व्यवस्थित आहे, तरी पण सतत विवाहामध्ये अडचणी येत असतात, काही ना काही विघ्न येतात, पण झालेल्या गोष्टी पण बिघडतात, त्यावेळेस पण मग तो तुम्हाला मग पितृदोष असू शकतो. घरात मग सतत अशा अडचणी येत असतात. मग त्याचप्रमाणे घरामध्ये तुमच्या पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, सतत आर्थिक अडचण निर्माण होते. किती जरी तुम्ही कमावलं तरी मग पैसा कुठे खर्च होतो ते समजत नाही.
ह्या ज्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सतत कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतात, सतत काही ना काही घरात घडत असतं, तर मग अशा वेळी समजून जावं की आपल्या घरात पितृदोष हा आहे, त्यामुळं मग त्यासाठी काय उपाय केलाच पाहिजे. त्याचप्रमाणे आपण कोणते पण नवीन कार्य एखाद्या हाती घेतले करण्यासाठी तरी पण त्यात यश येत नसेल तर त्यावेळेस मग समजून जायचं की आपल्या घराला पितृदोष आहेच. त्यासाठीच मग आपल्या पाठीशी आपल्या पितरांचा आशीर्वाद हा चांगलाच असला पाहिजे. त्यासाठी मग पितरांचे स्मरण केले पाहिजे. पितरांचा आशीर्वाद जर आपल्याला चांगला असेलच तर मग आपण कोणतंही काम करायला घ्या, त्या कामामध्ये मग आपल्याला यश येईनच. तर काही लोकांचं घ्या, त्यांनी थोडंसं जरी कोणतं कार्य करायला घेतलं तर मग त्यांना यशच येतं. एखाद्याने मग कितीही वेळा ते कार्य केलं तर मग त्यांना यश येत नाही. त्याच त्याच पद्धतीने असं असतं की जर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करतच नसाल, त्यांचं स्मरण करतच नसाल, इतर वेळी तुम्हाला शक्य होत नसेल तर हरकत नाही, पण पितृपक्षामध्ये ह्या 15 दिवसामध्येच तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे, त्यांना जेवण द्यायचं आहे. ह्या ज्या सेवा आहेत त्या फक्त ह्या 15 दिवसातच केल्या जातात. त्याचं मग तुम्हाला पितरांना आपल्याला आशीर्वाद चांगला मिळतो आणि मग आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती लाभते. आणि मग त्या तर मग बऱ्याच जणांना काय होतं की संध्याकाळची त्यांना मग रात्री 2 किंवा 3 वाजता जाग येते, त्यानंतर मग त्यांना झोपच येत नाही. झोप न येणे हे पण मग पितृदोष असू शकतो. त्यामुळे मग संध्याकाळी ज्यावेळेस आपल्याला जाग येते, म्हणजे मोजक्या लोकांना जाग येते, महिलांना म्हणा किंवा पुरुषांना, त्यावेळेस मग त्यांना पितृदोष असू शकतो. तर मग आपण एखादा जर नवीन कार्य हाती घेतलं तर मग ते कार्य करण्यासाठी आपल्याला उत्सुकता येत नसेल किंवा ते कार्य करूशी वाटत नसेल तर मग ते पण असे म्हटले जाते की ते पण मग पितृदोष असल्यानंतरच मग अशी लक्षणे दिसून येतात. त्याचप्रमाणे काही चुका आपल्याकडून पण होत असतात. आपण त्या गोष्टी मुद्दाम करत नाही, पण नकळत आपल्याला त्या गोष्टी माहिती नसतात. त्यामुळं मग आपल्याकडून ह्या चुका झाल्यानंतर मग आपल्याला पितृदोष लागतो. ज्या ठिकाणी मंदिर वगैरे आहे त्या ठिकाणी जर पिंपळाचे वगैरे झाड असेल किंवा वडाचे झाड असेल तर मग ते झाड जर आपण तोडले तर मग त्याचा पण आपल्याला पितृदोष लागतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या पितरांचे अंत्यसंस्कार किंवा श्राद्ध जर व्यवस्थित केले नसतील, विधियुक्त पूर्ण केले नसेल तरी पण मग तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही तुमच्या पितरांना म्हणजेच की पूर्वजांना विसरले किंवा त्यांचं स्मरण करणे जरी विसरले तरी पण तुम्हाला मग पितृदोष लागू शकतो. त्याचप्रमाणे कुठे जर तुमच्या इथे साप आला असेल तर मग सापाची चुकी नसताना तुम्ही जर सापाला मारले असेल तर त्यावेळेस पण तुम्हाला पितृदोष लागू शकतो.
घरात राहणाऱ्या व्यक्तींमध्ये जर सतत वाद होत असतील तर त्याचं पण कारण पितृदोष असल्यानंतरच असू शकतं. मग असे म्हटले जाते की पितृदोष असल्यानंतर घरातील म्हणा किंवा तुमची जी बाहेरची कामं असतील, नोकरीविषयी असेल किंवा अजून कोणतंही काम असेल, पितृदोष असल्यानंतर मग ती कामे तुमची कोणतीच पूर्ण होत नाहीत. तर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महिलांना पितृदोष लागतो का? तर महिलांना पितृदोष लागतो. ते म्हणजे कसे, तो म्हणजे माहेरचा पितृदोष लागतो का? तर लागू शकतो. त्या म्हणजेच की जर तुम्ही दोघी बहिणी असाल किंवा चौघी बहिणी असाल तर तुम्हाला जर भाऊ नसेल तर मग तुम्हाला पितृदोष लागू शकतो. आणि जर मग तुम्हाला भाऊ असेल तर मग तुम्हाला पितृदोष, माहेरचा पितृदोष लागणार नाही. म्हणजे जर काय दोष असेल तर तो भावाला जातो. जर भाऊ नसेल तर मग मुलींना सासरी हा माहेरचा पितृदोष लागू शकतो. जर मग पितृदोष असेल तर त्यासाठी मग काय उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर तुम्हाला ह्या 15 दिवसातच सेवा करायच्या आहेत. म्हणजेच की 15 दिवस तुम्हाला करायचं आहे की सगळ्यात लवकर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर दोन्ही बाजूने पाणी मारायचं आहे. मग असे म्हटले जाते की आपल्या पूर्वज हे कोणत्याही रूपामध्ये येतात, त्यामुळे उंबरठ्यावरती आल्यानंतर आणि मग दुसरं काम हे करायचं आहे की तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे आणि मग त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या क्षमा करावे आणि माझ्या मुलांबाळांवर चांगला आशीर्वाद तुमचा कायम असू द्यायचा आहे, अशी प्रार्थना मग आपल्या पूर्वजांना करायची आहे. हे सगळे उपाय मग तुम्हाला हे 15 दिवस करायचे आहेत.